शिरोलीत भगव्या टोपीवरून तणाव, हिजाब आणि गोल टोप्यांवर बंदी घालण्याची मागणी. हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील शिरोली येथे काही हिंदुत्ववादी कार्यकर्ते भगव्या टोप्या घालून मतदान केंद्रावर आल्यामुळे पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला.
यावेळी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी पोलिसांच्यात जोरदार खडाजंगी झाली. आमच्या टोप्या चालत नसतील तर हिजाब आणि गोल टोप्यांना बंदी घाला, अशी मागणी या कार्यकर्त्यांनी केली. यामुळे काही काळ वातावरण तणावपूर्ण झालं होतं. अखेर पोलीस प्रशासनाने नमते घेत विषयावर पडदा टाकला. याबाबत बोलताना शिवाजी पाटील म्हणाले, आमच्या टोप्यांवर कोणाचं चिन्ह नाही, आम्ही कोणाचा प्रचार केला नाही. आचारसंहिता भंगाचा कोणताही प्रयत्न केलेला नसतानाही पोलीस अधिकाऱ्यांनी मतदान प्रक्रिया सुरळीत चालू असताना जाणीवपूर्वक हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना टार्गेट करण्याचं काम केलं.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.